shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. दोन हजार सव्वीसमध्ये महाशिवरात्रीचा पवित्र सण पंधरा फेब्रुवारी म्हणजेच रविवारी साजरा केला जाईल. महाशिवरात्री हा हिंदू धर्मातील एक प्रमुख सण आहे, जो महादेवांना समर्पित आहे. दरवर्षी माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला हा उत्सव साजरा केला जातो. महाशिवरात्रीला भगवान शिवाची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. असे मानले जाते की भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह याच दिवशी झाला होता. या दिवशी भगवान शंकर आणि माता पार्वतीची पूजा केल्याने वैवाहिक जीवनात आनंद समृद्धी येते. तसेच या दिवशी रुद्राभिषेक करून महामृत्युंजय मंत्राचा जप करून शिवलिंगावर जल अर्पण केल्याने तसेच बेलपत्र अर्पण केल्याने भगव भगवान शंकराची कृपादृष्टी कायम आपल्या कुटुंबावर राहते. पौराणिक कथेनुसार माता पार्वतीने भगवान शिवाला पतीच्या रूपात मिळवण्यासाठी कठोर तपस्या केली आणि विशेष पूजा अर्चना केली होती. या व्रताचे फळ म्हणून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवाने माता पार्वतीशी विवाह केला होता. यामुळे महाशिवरात्रीचा दिवस अत्यंत महत्त्व आणि पवित्र मानला जातो. महाशिवरात्रीच्या रात्री शंकराची पूजा केल्या असता सर्व प्रकारच्या पापांचा नाश होऊन शिवलोकाची प्राप्ती होते. महाशिवरात्रीच्या पूजेचा शुभ मुहूर्त हा पंधरा फेब्रुवारीला उत्तरात्र बारा वाजून अठ्ठावीस मिनिटांपासून ते एक वाजून अठरा मिनिटे या कालावधीत निशिता काल आहे. रात्रीच्या चार प्रहरापैकी प्रत्येक प्रहरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने शिवाची पूजा केली जाते. तिला यामपूजा असे म्हटले जाते. तसेच महाशिवरात्रीचे व्रताचे पारण वेळ ही सोळा फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून एकोणसाठ मिनिटांपासून ते दुपारी तीन वाजून चोवीस मिनिटांपर्यंत असेल. या काळात चतुर्दशी तिथी संपण्यापूर्वी उपवास सोडावा असे शास्त्रात सांगितले आहे. व्रत सोडण्यापूर्वी सकाळी स्नान करून भगवान शिवाची पूजा करावी आणि त्यानंतर आपल्याला व्रत हे सोडायचं आहे. पण या दिवशी पूजासोबत आपल्याला काही सेवा आणि उपाय देखील करायचे आहेत आणि म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालेल, पण पण महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला सकाळीच उंबरठ्यावर ठेवायची ही एक वस्तू. ही वस्तू ठेवल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. तर ती कोणती वस्तू ठेवायची, कोणत्या वेळेत ठेवायची त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला अजिबात विसरू नका.
महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आणि अंथरुणामध्येच आपल्याला महादेवांचं आणि माता पार्वतीचं स्मरण करायचं आहे. कारण असं म्हटलं जातं, ब्रह्ममुहूर्तावर आपण जे पण कार्य करतो त्यामध्ये आपल्याला अनंत पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. त्यानंतर आपल्याला स्नान करायचे. आंघोळ करताना आवर्जून त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ आणि गंगाजल टाकून स्नान करायचे. यामुळे आपल्या तनाबरोबर आपल्या मनाची सुद्धा शुद्धीही होत असते. त्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र परिधान करायचे. जर शक्य असेल तर या दिवशी आवर्जून पांढऱ्या रंगाचे वस्त्र हे परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जर आपण अग्नीच्या साक्षीने केला तर त्यामध्ये आपल्याला निश्चित सफलताही प्राप्त होत असते. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जल अर्पण करायचे. एक तांब्याच्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी घ्या, त्यामध्ये थोडंसं गंगाजल आणि काळे तीळ टाका आणि असं हे जल जे आहे ते आपल्याला सूर्यदेवांना अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचा. आता तुम्ही व्रत करणार असेल तर आपल्याला व्रत करण्याचा संकल्प हा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला विधिवत देवपूजाही करून घ्यायची आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी जर तुमच्या देवघरामध्ये शिवलिंग असेल तर आवर्जून त्याची पूजाही करायची. एक तामण घ्या, त्यामध्ये आपल्याला शिवलिंगाला ठेवायचं. आता तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा दुधाने अभिषेक करू शकतात किंवा अगदी पंचामृताने सुद्धा अभिषेक करून घ्यायचा. अभिषेक करून झाल्यानंतर पुन्हा महादेवांच्या शिवलिंगाला स्थानावर ठेवून द्यायचं आहे. त्यांना बेलपत्र, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, त्याचबरोबर भस्म लावून घ्यायचं आहे. त्याचबरोबर धूप, दीप, अगरबत्ती दाखवून घ्यायची आहे आणि कापूरने आपल्याला महादेवांची आरतीही करायची आहे. महादेवांच्या पूजेसोबत आवर्जून आपल्याला माता पार्वतीची सुद्धा पूजाही करून घ्यायची आहे आणि त्यानंतर हात जोडून आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांची आपल्याला क्षमा याचना सुद्धा करून घ्यायची आहे. देवपूजा करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी ज्या स्त्रिया हा उपाय आपल्या घरी करतील त्यांच्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीची कृपाही होणार आहे. हा उपाय करण्याकरता आपल्याला एक तांब्याचा कळश घ्यायचा. त्या कळशामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी भरून घ्यायचं. त्या पाण्यामध्ये आपल्याला थोडंसं गंगाजल आणि थोडीशी हळद टाकायची आणि असं हे जल जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, उंबरठ्याच्या बाहेर आणि मुख्य प्रवेशद्वारावर शिंपडून घ्यायचं आणि त्यानंतर स्वच्छ कपड्याने आपल्याला पुसून घ्यायचं. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये कोणतीही प्रकारची नकारात्मकता, वाईट शक्तींचा प्रभाव पडत नाही. त्यानंतर आवर्जून आपल्याला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपनसुद्धा करायचं आहे. आता उपाय करण्याकरता आपल्याला एक मातीची पंती घ्यायची आहे, कारण मातीच्या पंतीमध्ये सकारात्मक अशा लहरी असतात. त्या मातीच्या पंतीमध्ये आपल्याला दोन वातीची एक वात करून लांब वात टाकायची. तसेच आवर्जून या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. तसेच आपल्याला त्या दिव्यामध्ये अकरा अखंड तांदळाचे दाणे सुद्धा टाकायचे आहेत. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटवर आपल्याला मूठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या त्या तांदळावर आपल्याला हा दिवा जो आहे तो प्रज्वलित करून ठेवायचा आहे.
त्याचबरोबर आपल्याला एक प्लेट घ्यायची, त्यामध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं, कुंकवामध्ये पाणी टाकून त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं. ते हे गंध तसेच जो दिवा आपण तयार केलेला आहे तो घेऊन जायचा आहे आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर. बाहेर जेव्हा आपण आतमध्ये येतो तर जी आपली उजवी बाजू आहे तिथे आपल्याला हा दिवा जो आहे तो ठेवायचा आहे. आता जे आपण गंध घेतलेला आहे त्या गंधाने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला एक स्वास्तिक काढून घ्यायचं आहे. स्वास्तिक काढताना ते व्यवस्थित काढा, त्यामध्ये चार बिंदू तसेच कडेला ज्या दोन दोन रेषा असतात त्या आपल्याला आवर्जून द्यायच्यात, कारण त्या स्वास्तिकच्या मर्यादा असतात. स्वास्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे, तसेच स्वास्तिकला श्रीहरी विष्णूंचं आसन मानलं जातं. माता लक्ष्मी तसेच गणपती बाप्पांचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. जेव्हा असं हे स्वास्तिक आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढतो तर त्यामुळे आपल्या घरावर लक्ष्मीनारायणाची भरभरून कृपाही होत असते, कारण आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हे आपल्या घराचं सर्वस्व असतं. आपल्या घरामध्ये जी येणारी जी पण चांगली गोष्ट आहे, लक्ष लक्ष्मी आहे, अलक्ष्मी आहे, ती आपल्या मुख्य प्रवेशद्वारामधूनच आपल्या घरामध्ये येत असते. आणि जेव्हा असं हे स्वास्तिक आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर काढतो तर त्यामुळे केवळ आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जाच प्रवेश करते, नकारात्मक ऊर्जा आपल्या घरापासून लांब राहते. त्याचबरोबर या कुंकवाने आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर अष्टलक्ष्मीची पा प्रतीकसुद्धा काढायचं आहे. आता अष्टलक्ष्मी म्हणजे काय, तर अष्टलक्ष्मी म्हणजे माता लक्ष्मीची आठ रूपे, जी जीवनातील आठ वेगवेगळ्या प्रकारच्या समृद्धीची प्रतीक मानले जाते. सगळ्यात पहिलं आपल्याला कुंकवाने एक बोट आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर ओढायचं आहे आणि म्हणायचं आहे आदिलक्ष्मी. दुसरी रेष ओढायचे म्हणायचं आहे धनलक्ष्मी. तिसरी रेष ओढायचे म्हणायचं आहे धान्यलक्ष्मी. चौथी रेष ओढायचे म्हणायचं आहे गजलक्ष्मी. पाचवी रेष ओढायचे म्हणायचे संतानलक्ष्मी. सहावी रेष ओढायचे म्हणायचे वीरलक्ष्मी. सातवी रेष ओढायचे म्हणायचे विद्यालक्ष्मी. आठवी रेष ओढायचे म्हणायचे विजयलक्ष्मी. अशा प्रकारे आपल्याला अष्टलक्ष्मीचे प्रतीक जे आहे ते आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढून घ्यायचे आहे. आता या अष्टलक्ष्मीच्या प्रतीकाला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करून घ्यायची, धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायची आणि तिथेच बसून आपल्याला एक वेळा अष्टलक्ष्मी स्तोत्राचं पठण सुद्धा करायचं आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला अष्टलक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, दोष, दारिद्र्य ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करून घ्यायची आहे. विष्णू पुराणामध्ये साक्षात श्रीहरी विष्णूंनी स्वतः म्हटलं आहे की दिवसभरामध्ये आपल्या घरामध्ये सात वेळा माता लक्ष्मी ही प्रवेश करत असते आणि जेव्हा असं हे अष्टलक्ष्मीचं प्रतीक आपण आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर काढत असतो तर त्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं.
त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या स्वयंपाकघराची सुद्धा साफसफाई करायची आहे, कारण स्वयंपाकघरामध्ये माता अन्नपूर्णेचा वास असतो आणि अन्नपूर्णा माता म्हणजे साक्षात माता पार्वतीचं स्वरूप आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी माता अन्नपूर्णेच्या पूजेला सुद्धा विशेष महत्त्व हे दिलं जातं. तर आपल्या स्वयंपाकघरा घराचे जे ओटा असतो त्यावर आवर्जून एक स्वास्तिक काढून घ्यायचं. त्या स्वास्तिकला सुद्धा आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, धूपदीप, अगरबत्ती ओवाळून घ्यायची. अशा रीतीने हे छोटे छोटे उपाय जे आहेत ते आवर्जून आपल्याला महाशिवरात्रीच्या दिवशी करायचे आहेत. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. हर हर महादेव.